मिरजेत माजी नगरसेविका रझिया काझी यांच्या प्रयत्नातून नदाफ कब्रस्तान आणि मशीद नूतनीकरण काम पूर्ण. कॉन्ट्रॅक्टर नय्युम नदाफ यांनी दर्जेदार काम केल्यानं मुस्लिम बांधवांनी सत्कार केला आहे. माजी नगरसेविका रझिया मोहम्मद काझी यांच्या स्थानिक विकास निधीतून क्रमांक सहा मधील नदाफ कब्रस्तान कंपाऊंड भिंत बांधकाम करणे याकरिता दहा लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. या विकास कामाचे कॉन्ट्रॅक्टर नय्युम नदाफ यांनी ना नफा ना तोटा या धर्तीवर नदाफ मस्जिदमधील कंपाऊंड भिंत, स्लायडिंग गेट, मुख्य दरवाजा, पेव्हिंग ब्लॉक, वजुखाना दर्जेदार काम करून दिलासा दिला. यावेळी युवा नेते आझमभाई काझी आणि असलम काझी यांनी नय्युम नदाफ यांचा सत्कार करून नागरिकांनी विकास कामाची पोचपावती दिली. यावेळी हसन नदाफ, मेहमूद नदाफ, बाळू नदाफ, इलाही नदाफ, कयूम नदाफ, नय्युम नदाफ, साजिद नदाफ, इम्रान नदाफ, आरिफ सय्यद, फारुख ढलाईत, मोहसिन खान, मुसा समडोळे, इर्शाद सय्यद, साजिद नदाफ, जकावला जमादार, राहिल नदाफ आणि अबिद सय्यद, वसीम सय्यद, इर्शाद सय्यद, मुस्तफा गडकरी आदी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.